आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजपवर आरोप वैफल्यग्रस्ततेतून केला असं प्रत्युत्तर देत भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी मराठा आरक्षणाचा विषय राजकीय न करण्याचा सल्ला त्यांना दिला.
मराठा आरक्षणाबाबत समाजाच्या भावना तीव्र आहेत. या भावनांना सर्वांना सामोरं जावं लागत आहे. अशावेळी या भावनांचा आदर करण्याऐवजी आमदार प्रणिती शिंदे या संबंधित मुद्द्याला राजकीय रंग देऊन भारतीय जनता पार्टीवर वैफल्यग्रस्ततेतून खोटे आरोप करत आहेत, असं प्रत्युत्तर भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी दिलं. लोकसभा निवडणुकीसाठी आमदार प्रणिती शिंदे या गुरुवारी पंढरपूर तालुक्यातील सरकोली इथं गेल्या असताना मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा समाजानं त्यांची गाडी अडवून घोषणाबाजी केली. त्यानंतर आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजप कार्यकर्त्यांनी आपल्यावर हल्ला केल्याचा आरोप केला. या आरोपाचं खंडन करत भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी आमदार प्रणिती शिंदे यांच्या आरोपाला शुक्रवारी जोरदार प्रत्युत्तर दिलं. यावेळी पुढे बोलताना नरेंद्र काळे म्हणाले की मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला राजकीय रंग लावायचा आणि त्यांची चेष्टा करायची असा प्रयत्न आमदार प्रणिती शिंदे यांच्याकडून वारंवार होत आहे. या आंदोलनाचा राजकीय फायदा घेण्याची त्यांची प्रारंभीपासूनची भूमिका राहिली आहे. भाजपनं मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही, त्यामुळं भाजप नेत्यांना घरबंदी करा असं सांगून समाजाला चिथावणी देण्याचं काम त्या करत आहेत. याबाबत आम्ही कायदेशीर मार्गदर्शन घेऊन कारवाई करणार असल्याचंही नरेंद्र काळे यांनी स्पष्ट केलं.
सर्वप्रथम मी प्रणितीताईंना सांगतो की पूर्ण महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचं जे आंदोलन चाललं आहे त्याबद्दल मराठा समाजात ज्या तीव्र भावना आहेत, या तीव्र भावनांचा भावनांच्या सगळ्यांना सामोरं जावं लागत आहे. तर या भावनांचा आदर करण्याऐवजी त्याला कुठला तरी राजकीय रंग लावायचा आणि त्याची चेष्टा करायची हा प्रणिती शिंदेकडनं वारंवार प्रयत्न होत आहे. या सगळ्या ह्याचा विचार केला असता मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय हा राजकीय करायचा, आपल्या राजकीय फायद्याचा करायचा, ही एकच भूमिका त्यांची पहिल्या दिवसापासून दिसती. जिथं जातात तिथं ते हे सांगतात की भाजपने तुम्हाला आरक्षण दिलं नाही, त्यांना घरबंदी करा. हे एकतर एखाद्या समाजाला चेतवणे भडकवण्याच्या गोष्टी त्यांच्याकडनं होतात. या संदर्भातही आम्ही कायदेशीर मार्गदर्शन घेऊन या संदर्भात आम्ही कारवाई करणार आहोत.
या प्रसंगी भाजपचे शहर उपाध्यक्ष अनंत जाधव उपस्थित होते.